गोव्यातील पर्यटन व्यवसाय संकटात आल्याचा कांगावा सध्या सोशल मीडियावरून सुरू असताना आता गोव्यातील राजकारणी आपापल्या परीनं याचं विश्लेषण करताना दिसत आहेत. यामध्ये कळंगूटचे माजी आमदार आग्नेल फर्नांडिस यांनी आपलं वेगळंच मत मांडलंय. शॅकमध्ये बॉलिवूड कल्चर घुसवलं जात असल्यानं विदेशी पर्यटक शॅकमध्ये यायचे बंद झालेत. देशी पर्यटक याच विदेशी पर्यटकांना बघण्यासाठी गोव्यात येत असतात. जर विदेशी पर्यटक कमी झाले तर देशी पर्यटक देखील यायचे बंद होतील. म्हणूनच शॅकमधून हे बॉलिवूड कल्चर बंद करायला हवं असं मत फर्नांडिस यांनी व्यक्त केलंय. याविषयी आग्नेल फर्नांडिस म्हणतात, अलीकडे एकही विदेशी पर्यटक शॅकमध्ये दिसत नाही. याचं कारण हे बॉलिवूड कल्चर आहे. ही गोव्याची संस्कृती नाही. विदेशी पर्यटकांना असा गोंगाट अजिबात आवडत नाही. त्यांना गोव्याची शांतता आवडते. तुम्ही सध्या भारतीय पर्यटकांकडून कमाई करत आहात. भारतीय पर्यटक विदेशी पर्यटक आणि पाश्चात्य संस्कृती बघण्यासाठीच गोव्यात येतात. तुम्ही बॉलिवूड कल्चर आणलं तर विदेशी पर्यटक गोव्यात यायचे बंद होतील. विदेशी पर्यटक बंद झाले तर भारतीय पर्यटक देखील गोव्यात यायचे बंद होतील. मग तुमच्याकडं काहीही राहणार नाही. तुम्ही सोन्यासारखी मिळवलेली संधी नष्ट कराल. तुम्हाला सध्या भारतीय पर्यटक येतात म्हणून बरं वाटत असेल, कालांतरानं सगळंच बंद पडेल. शॅकवाल्यानो, तुम्ही स्वतःच पहा, एकतरी फॉरेनर तुमच्या शॅकवर सध्या बसतोय का? आमच्या नातेवाईकांचे शॅक आहेत, त्यांची परिस्थिती हीच आहे. तिथं देखील मोठ्या आवाजात बॉलिवूडची गाणी लावलेली असतात. हे सगळं थांबवायला हवं. विदेशी पर्यटक अशा शॅकवर पाय देखील ठेवत नाहीत. ते जिकडं शांतता आहे तिकडं जातील. अशानं गोव्याच्या पर्यटन व्यवसायाचा नाश होईल, असे दावे फर्नांडिस यांनी केलेत. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.